घटना होती. शेवटी लहान मुलं जी असतात, आपल्या घराच्या आसपास जे लोक राहतात, रोज ज्यांना आपण बघतो, त्यांच्यावर स्वच्छ मनाने वडीलधाऱ्यांवर, मोठ्यांवर ही मुलं मुली विश्वास ठेवत असतात. आणि जेव्हा एखादी अशी घटना घडते तो कुठंतरी एक प्रांजळ नाहीतर एक स्वच्छ मनाचा तिथं एक अन्याय झाला असं आपलं तिथं म्हणावं लागेल. फार दुर्दैवी गोष्ट खरं तर या तालुक्यामध्ये आणि दुर्दैवाने असं बोलावं लागतं की या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या बातम्या ह्या सातत्याने त्या ठिकाणी ऐकायला मिळतात. आणि हे बघितल्यानंतर कुठेतरी असं वाटतं की कायदा व सुव्यवस्था आपल्या या राज्याची ढासळली आहे का? ह्याच्या खोलात जाऊन जेव्हा आपण आकडे बघतो, फक्त पुणे शहराचं मी तुम्हाला सांगतो, पुणे शहरामध्ये एका वर्षामध्ये 650 महिलांवर बलात्कार जाण्याचे गुन्हे त्या ठिकाणी तिथं झालेले आहेत. त्याच्याचबरोबर विनयभंगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एका वर्षात 850 झालेले आहेत आणि हा आकडा गेल्या 3 वर्षामध्ये वाढतच चाललेला आहे. हे फक्त एका शहराचं आहे. आपण पुणे जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर दररोज 20 महिला मुली बेपत्ता या पुणे जिल्ह्यामध्ये तिथं होत आहे. पण याच्यामध्ये ठोस निर्णय जे प्रशासनाकडनं घेतले गेले पाहिजे ते मात्र त्या ठिकाणी घेतले जात नाही. आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात राजकीय नेते जे गुंडांना घेऊन फिरतात, नाहीतर प्रचारामध्ये गुंडांना जो वापर केला जातो, याच्यामध्ये कुठेतरी पोलिसांमध्ये संदेश दिला जातो की ही आमचीच लोकं आहेत, आज आम्ही सत्तेत आहोत, यांच्या नादी लागू नका. आणि मग ती प्रवृत्ती जेव्हा वाढत जाते तेव्हा दुर्दैवाने अशा काही घटना त्या ठिकाणी घडत असतात.
महाराष्ट्राचा बिहार होत आहे असं म्हणायचं का?
परिस्थिती अतिशय हालाकीची आहे, वाईट आहे. पोलिसाची भीती जी पूर्वी असायची तशी भीती आज महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाही. आणि हे असंच चालत राहिलं तर पूर्वी जसं आपण बिहारकडे आणि उत्तर प्रदेशकडे बघत होतो तसं आकडे आणि परिस्थिती बघता तसं दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागेल की आपलं त्यांच्यासारखी परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेची झालेली आहे.
दादा, पालकमंत्री नाही आहेत रायगड आणि नाशिकला, तर मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन खूप दिवस झाले आणि अजूनही तिढा सुटत नाही.
आता महाराष्ट्र दिन एक दिवशी आदित्य तटकरे असेल किंवा मग गिरीश महाजन असेल यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे.
एक तर मी तुम्हाला नाशिकबद्दल सांगतो, 2026-27मध्ये तिथं महाकुंभ आहे. मोठ्या प्रमाणात पैसा हा सरकारकडनं तिथं दिला जाईल.
शिंदे साहेबांच्या पक्षाची इच्छा होती की पालकमंत्रीपद हे त्यांच्या एका नेत्याला तिथं मिळालं पाहिजे आणि ती इच्छा बरोबरच होती तसं तुम्ही बघितलं तर. पण भाजपची इच्छा होती की तिथं शिंदे गटाचा कुणी पालकमंत्री नसावा, कुणीतरी भाजपचा असावा. आता हा तिढा तिथं सुटेना, पण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे हुशार मुख्यमंत्री आहेत, त्यांनी तिढा तसा अप्रत्यक्षपणे सोडवलेला आहे. तो शिंदे साहेबांना मान्य नसला तरी की त्यांनी सांगितलं आहे की पुढचे काही वर्ष नाही तर महिने मुख्यमंत्री हे तिथलं सगळं नियोजन बघतील. मग आता त्याचा अर्थ 27-28 पर्यंत काय तिथं पालकमंत्री बदलला जात नाही, नाही तर पालकमंत्री तिथं मिळत नाही. राहिला प्रश्न रत्नागिरीला, ते रायगडला, तिथंसुद्धा तिढा काही सुटेल असं वाटत नाही. आणि जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे जे काही स्टेटमेंट येत आहेत ते स्टेटमेंट त्या दोघांमध्ये खूप चांगलं आहे असे काही स्टेटमेंट येत नाहीत. बरंच काय झालेलं आहे आणि बरंच काय होईल असं स्टेटमेंट आहे, त्यामुळे प्रश्न सुटेल असं आम्हाला तरी वाटत नाही.
सरकार टिकेल का 5 वर्ष?
बस एक लास्ट आणि संपलं.
महायुतीचं सरकार 5 वर्ष राहील का?
जेव्हा लोकसभा येईल पुढची, देशातलं वातावरण काय हे त्या ठिकाणी बघितलं जाईल. वातावरण पूर्णपणे भाजपच्या विरोधात असेल जे असणार आहे तर मला वाटत नाही युती लोकसभा होऊस तर तुटेल. पण विधानसभेला त्यांच्याच नेत्यांनी सांगितलेलं आहे भाजपच्या की महाराष्ट्रामध्ये विधानसभा एक हाती सत्ता आपल्याला आणायची, म्हणजे एकटंच त्यांना लढावं लागेल. त्यामुळे लोकसभेपर्यंत अंदाज घेतील. लोकसभेमध्ये भाजपच्या विरोधात वातावरण असलं तर या दोन पक्षाचा परत एकदा वापर केला जाईल आणि लोकसभेनंतर मात्र त्यांना वेगळं सोडलं जाईल असं वाटतं. आमदार नाहीतर एखादा लोकप्रतिनिधी जर प्रायोरिटी देताना नाहीतर एखाद्या विषयाला हँडल करत असताना जर नको त्या विषयाकडे जास्त चर्चा करत असेल आणि मेन मूलभूत विषय जर तसेच प्रलंबित राहत असतील तर हा प्रश्न नक्कीच निर्माण तिथं होतो. माझं एक प्रामाणिक मत आहे की शेतीचं पाणी, प्यायचं पाणी, शिक्षण, आरोग्य, त्याच्याचबरोबर सरकारमध्ये तुम्ही असाल तर शेतकऱ्याला हमीभाव देणं, त्याच्याबरोबर नोकरी युवांना देणं हे महत्त्वाचे विषय आहेत. पण आज या राज्यामध्ये, देशामध्ये हिंदू मुस्लिम जातीवाद याच्यावरच चर्चा तिथं जास्त होत असेल, तिथंच जर आता मला एक कळत नाही की शेतकरी आज अडचणीत आहे, पण या राज्यामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी नोकऱ्या मिळत नाहीत, युवांच्या हितासाठी कुणी असं काढलं आहे का हो, एक मोठं आंदोलन केलं आहे का? हे जे काही हिंदू संघटना असतात जे भाजप प्रेरित आहेत, मोठे मोठे आंदोलनं तिथं करतात, पण हे इथं जिथं जीवनमरणाचा प्रश्न आहे, नाही तर महिलांना वेळेवर पैसे नाही मिळाले त्यासाठी आंदोलन होताना बघतो का? नाही. हे जे काही आंदोलनं चाललेले आहेत मुद्दामून हिंदू मुस्लिम वाद, जातीवाद हा सत्तेतल्या लोकांकडनं वाढत जावा यासाठी हे केलं जातं. हे राजकारण सोपं आहे, पण ह्यात कोणाला हाताला काम आणि पोटाला अन्न मात्र याच्यातून मिळत नाही.
तुम्हाला प्रश्न केला तो पाण्याच्या निगडीत होता. तिथं मी तुम्हाला सांगितलं की आजची राजकारणाची परिस्थिती काय. आता काश्मीरला जे झालं, तुम्ही जर जे पर्यटक तिथं गेले होते त्यांनी स्वतःच्या तोंडातून तिथं सांगितलेलं आहे की तिथं असणारे जे सर्व आमचे मुस्लिम बांधव आहेत, जे काश्मीरी आहेत, त्यांनी आम्हाला वाचवलं, आम्हाला घरी नेलं. सरकारच्या हातामध्ये काही गोष्टी असतानासुद्धा जे काही भाडं होतं विमानाचं ते 40-40, 50 हजाराला गेलं, पण घोडा चालवणारा असेल, टॅक्सी चालवणारा असेल, एक रुपयासुद्धा तिथं घेतला नाही. अन्नदान अन्न दिलं, कारण ते भारतीय आहेत. तिथं आपण कधी धर्म बघत नाही, तिथं जात बघत नाही, आपण भारतीय आहोत या अनुषंगाने एकामेकाला तिथं मदत केली, असं इथून जे पर्यटक तिथं गेले होते तिथं सांगितलं. पण काही ठराविक सोशल मीडियामध्ये जर आपण बघितलं तर ते हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, पण ते होऊन कुणी नाही दिलं असेल तर ते भारताच्या नागरिकांनी केलं, जे पुण्यातून गेले होते, महाराष्ट्रातून गेले होते, देशाच्या कानाकोपऱ्यातून तिथं गेले होते. आणि तिथं जो एक काही घटना घडल्या, तिथं जर लोकांना तुम्ही विचारलं तर स्थानिक लोकांनीच त्या आपल्या पर्यटकांना मदत केलेली आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्याचबरोबर सरकारची जी बैठक झाली सर्वपक्षीय, आता आम्ही विरोधात असलो तरी असा प्रश्न जेव्हा देशाच्या हितासाठी येतो तेव्हा एकत्रित आलं पाहिजे अशी आमची भूमिका असते. आणि जेव्हा सर्वपक्षीय बैठक झाली तिथं सरकारच्याच काही नेत्यांनी मान्य केलं आणि बोलून दाखवलं की आम्हाला माहिती पोचली नाही, म्हणजे हे इंटेलिजन्स फेल्युअर होतं आहे. आमचं एकच मत आहे, पूर्वी असं काही घटना घडल्यात, आताही ती घडली, फक्त उद्या घडू नये यासाठी कुठंतरी इंटेलिजन्सच्या बाबतीत योग्य पद्धतीचं काम करण्याची जरूरत आहे.
दादा, आज पक्षाची बैठक आहे, तुम्ही लग्न समारंभात आहेत, काय नक्की मुद्दे आहेत आणि बैठकीला कधीपर्यंत पोहोचणार आहे?
नाही नाही, जनरल बैठक आहे, ती काय अशी स्पेसिफिक नाही, फक्त काही महत्त्वाचे विषय असतील पण ते पार्टीचे असतील, असं वेगळं काही त्याच्यामध्ये चर्चेत येणार नाही. मध्ये विधानसभेला जर आपण बघितलं तर इच्छुकाची संख्या आमच्याकडनं वाढली, त्यांच्यावर चर्चा करण्यामध्ये त्याच्याचबरोबर तीन पक्ष यांच्याबरोबर की कसं वाटाघाटी करायची याच्यामध्ये काही प्रमाणात आपला आणि नेत्यांचा वेळ त्याच्यामध्ये गेला. याच्यात जे सत्तेत आहेत त्यांनी काय केलं तर यांनी काही अशा योजना दाखवण्यासाठी आणल्या की ज्या दिसायला चांगल्या वाटत होत्या. त्यातली लाडकी बहीण योजना त्यांनी आता सुरू ठेवली, पण बाकी सगळ्या योजना त्यांनी बंद केलेल्या आपण सगळ्यांनी तिथं बघितलेल्या आहेत. याच्यामध्ये सरकारी तिजोरीतून 3-3 महिने तुम्ही ॲडव्हान्स दिला, महिलांच्या अकाउंटला गेला, ठीक आहे, त्या महिलेला असं वाटलं की अरे 3-3 महिन्याचा ॲडव्हान्स मिळत असेल तर नंतर वेळेवर पैसे मिळतील, जे आज तिथे मिळत नाहीत. त्याच्याचबरोबर जर इलेक्शन आपण विधानसभेचं बघितलं तर काय काय झालं, लाडक्या बहिणीचा प्रभाव काही प्रमाणात होता, पण जातीवाद जो मोठ्या प्रमाणात सत्तेतल्या लोकांनी केला होता त्याचा प्रभाव आला.
हिंदू मुस्लिम जे काही सत्तेतल्या लोकांनी केलं होतं त्याचा प्रभाव आला. पैसा जो मोठ्या प्रमाणात सत्तेतल्या लोकांनी इलेक्शनच्या काळामध्ये जो वाटला, नेत्यांना, छोट्या मोठ्या नेत्यांना जे विकत घेतलं त्याचा प्रभाव नक्कीच तिथं आला. आणि आज जर आपण बघितलं तर ॲब्सोल्यूट मेजॉरिटी ही महायुतीला तिथं मिळालेली आहे. आता ॲब्सोल्यूट मेजॉरिटी तुम्हाला मिळाली नाही ना, आता तुम्ही नेते म्हणून भांडताय कशाला? आता तुम्हाला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असेल तर आता काम करण्यासाठी दिली तर तुम्ही काम करा आणि लोकांना जे जे काही तुम्ही सांगितलं होतं की आम्ही एवढा शेतकऱ्याला भाव देणार, आम्ही 2100 रुपये लाडक्या बहिणीला करणार, नोकऱ्या एवढ्या देणार, आता त्याच्यावर तुम्हाला परफॉर्म करण्याची वेळ आलेली आहे. संस्कृती बघितली आणि महाराष्ट्र धर्म बघितला, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एकच सातत्याने वाटत असतं की कुटुंब फुटू नये. पूर्वीचं राजकारण बघितलं, पूर्वीचं समाजकारण बघितलं, अनेक थोर व्यक्तींनी जे काही गावामध्ये सुद्धा जे वयाली मोठे असतात त्यांचा नेहमी नेहमी प्रयत्न असतो की परिवार एक राहायला पाहिजे आणि आम्ही त्या विचाराची माणसं आहोत. त्यामुळे एखादा परिवार जो फुटला होता तो जर एकत्रित येत असेल, जसं की राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब, परिवाराच्या दृष्टिकोनातून त्याचं स्वागतच आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, आम्ही त्याचं स्वागत करतो. आता राजकीय दृष्टिकोनातून काय होईल, लोक कसे रिॲक्ट करतील हे आपल्याला नंतरच बघावं लागेल. तुम्ही जो आमच्या परिवाराचा विषय घेतला, परिवार म्हणून आम्ही एकत्रित आहोत. आता राजकीय दृष्टिकोनातून आम्ही एक यायचं का नाही हे शेवटी राजकीय नेते निर्णय घेत असतात. आमच्या पक्षाचे नेते पवार साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, ते निर्णय घेतील आणि त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत ते अजितदादा आहेत, अजितदादा निर्णय घेतील. आता हे तिघं जेव्हा निर्णय घेतील तेव्हाच कुठंतरी राजकीय दृष्टिकोनातून दोन कुटुंब एकत्रित येतील असं आपल्याला म्हणावं लागेल. नेत्यावर अवलंबून आहे, नेते निर्णय काय घेतात ते आपल्याला बघावं लागेल. आम्ही तर फक्त आमदार आणि कार्यकर्ते आहोत. कुटुंब म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय की कुटुंब म्हणून ज्या संस्कृतीतून आपण येतो, जे संस्कार आपल्यावर आहेत, त्याच्यामध्ये एकच शिकवलेलं गेलेलं आहे की कुटुंब एक राहिलं पाहिजे. आणि जी कुठली वृत्ती प्रवृत्ती कुटुंब फोडत असेल स्वतःच्या लाभासाठी, त्या वृत्तीच्या विरोधात लढलं पाहिजे असं आम्हाला लहानपणीपासून शिकवलेलं आहे.